काल कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली पुलाची या गावामध्ये स्मशानभूमीतील प्रेत जाळण्याच्या स्टँडवरती अघोरी कृत्य करण्याचा एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला आहे. हा करणारा मांत्रिक, याचे नाव किशोर लोहार असे ग्रामस्थांच्याकडून समजते. याच्यावरती पोलिसांनी व स्थानिक प्रशासनाने कडक कारवाई केली पाहिजे अशी आम्ही मागणी करत आहोत. जादूटोणा व अघोरी प्रथा विरोधी कायदा महाराष्ट्रात अस्तित्वात आहे, त्याच्या अंतर्गत ही कारवाई होऊ शकते. या पद्धतीच्या अंधश्रद्धा पसरवण्याचं एकमेव कारण जे आहे ती लोकांच्यामध्ये याचा प्रसार व्हावा व जास्तीत जास्त लोकांनी या मांत्रिकाच्या या भूलथापांना बळी पडावं. लोकांनी आम्हाला आवाहन करायचं आहे की लोकांनी अशा पद्धती कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये. आपल्या परंपरा, आपल्या श्रद्धा ज्या आहेत त्या आपण योग्य मार्गाने करू शकतो. या पद्धतीच्या अंधश्रद्धांच्यावरती विश्वास ठेवल्याने आपण जे भारतीय राज्यघटनेने वैज्ञानिक दृष्टिकोनाचं तत्त्व सांगितलेलं आहे याला कुठेतरी तडा जाण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जी आहे ही शाहू महाराजांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये संतांनी, समाजसुधारकांनी, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांनी मोठा विचार, पुरोगामी विचार दिलेला आहे. हा विचार समाजातील सर्व घटकांनी पाळला पाहिजे आणि तो वारसा पुढे नेला पाहिजे. हे आपलं मोठं कर्तव्य आहे. आणि पोलीस आणि प्रशासनाने अशा पद्धतीच्या मांत्रिकांच्यावर कडक कारवाई करून एक उदाहरण घालून दिलं पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीचे जे मांत्रिक आहेत हे लोकांच्या भावनांशी खेळणार नाहीत, अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करणार नाहीत. याला कुठेतरी आळा बसण्याची गरज आहे अशी आम्ही मागणी करत आहोत.
रमेशदा, लॉजलाच काम करायचं काय?
ಹ್ಞೂ. ಹ್ಞೂ.
लॉजला व्हिडिओ द्यायचा.
ಸರ್, ಲಾಡ್ಜ್ನಲ್ಲಿ ಮಾಡಬೇಕಲ್ಲ?
ಹಾಂ ಸರ್.
ಲಾಡ್ಜ್ನಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು.
ಹೌದು ಸರ್.
ಹಾಂ, ಆಯಿತು, ಓಕೆ.
ಹೌದು.
ಓಕೆ.
Lodge, lodge.
ಹೋಗಿ ಲಾಡ್ಜ್.
ಯಾವ್ದಾರ ರೂಮ್ನಾಗ ನೋಡು.
हे लिंबू आहे, हे लिंबू आहे. हां, झाला तर आत्ता व्हिडिओ द्यायचा, नाही तर उद्या सकाळी व्हिडिओ करून पाठवायचा. 11च्या आत व्हिडिओ करून पाठवायचा. आदेश घातलाय, आमंत्रण दिले, आपण काम लावलेले म्हणते आमंत्रण दिलेलं आहे. ते लिंबू फक्त बाजूला व्यवस्थित ठेवायचा, काम करून त्यासनी द्यायचे. दोन डेमो किती? दोनच यांच्या समोर एक आपण ट्रायला व्हिडिओ आणि दोन यांच्या समोर. हां, आदेश.